दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी विधानसभा निवडणुकीत दाखविलेल्या विश्वासामुळे आमदार सुभाष बापू देशमुख यांना मोठा विजय प्राप्त करता आला. याच पार्श्वभूमीवर जनतेचे आणि मतदारांचे आभार मानण्यासाठी कंदलगाव, गावडेवाडी, मनगोळी, वांगी आणि वडकबाळ येथे आमदार देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी स्थानिक ग्रामस्थांशी आपुलकीचा संवाद साधून निवडणुकीत दाखवलेला विश्वास आणि मतदानरूपी दिलेला पाठिंबा यासाठी ग्रामस्थांचे त्यांनी आभार मानले. यावेळी आपण सर्व एकत्र येऊन स्थानिक राजकारणाला बाजूला ठेवून गावाच्या विकासासाठी काम करूया, असं आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केलं. तरुण पिढीला सक्षम आणि प्रेरित होऊन गावाच्या विकासासाठी पुढाकार घेण्याचं देखील आवाहन केलं. येत्या काळात विकास कामांच्या माध्यमातून जनतेच्या विश्वासाचा उत्तराई होण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, असे मत यावेळी आमदार देशमुख यांनी व्यक्त केले. याप्रसंगी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.